नमस्कार, आज करणार आहे पावसाळा स्पेशल बटाटा भजी. आता बेसनमध्ये 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ टाकायचं. हे जिरे आहेत थोडेसे असे मोठे मोठे वाटून घेतलेले आहेत. हा ओवा आहे आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर, हळद आणि थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ. बटाट्याचे काप पाण्यात ते काढून स्वच्छ कपडेवर असे एक एक आपण सुकण्यासाठी काढून ठेवू. हे सुकते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ. अगोदर ही कोरडे असं मिक्स करून घेऊ आपण, एकत्र करू. आणि आता थोडं थोडं पाणी घालून मळून घेऊ. हे पीठ आता आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं 2 चमचे गरम करून तेल टाकू. आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यावर आपण तेल घालून घेऊ. तेल घातलं ना असं पीठ हलकं होतंय. थोडे 1-2 मिनिट ह्याला फेटून घेऊ आपण असं छान असं हलक्या हाताने. यामध्ये तेल घालून घेऊ. आता आपण तेल घालून कढईमध्ये असं गरम करून घेऊ छान. आपलं तेल छान असं कडकडीत झालेलं आहे. आता आपण हे बटाटे टाकून असं जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, कारण असं हे पीठ ना असं बटाट्यावर बसलं पाहिजे. आता आपण सोडून घेऊ पाहिजे. किती छान असं टम्म फुगलेत बघा भजे. कलर पण खूप सुंदर आलेला आहे. कसे छान झालेत बघा, एकदम हॉटेलसारखे.
आमच्याकडं भजीसोबत तळलेली मिरची पण सगळ्यांना आवडते खूप. आता आपण मिरच्या तळून घेऊ. मिरची आपली तळलेली आहे. चला, बटाटा भजी बनवून तयार आहे. खमंग आणि चटपटीत घरी नक्की ट्राय करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.